जोतिबाच्या चैत्र यात्रेसाठी Kolhapur एसटी आगारानं यंदा एकशे पन्नास जादा गाड्या सोडल्या होत्या. त्यातून Kolhapur विभागाला सुमारे पंचवीस लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. त्यामुळं जोतिबाच्या चैत्र यात्रेत उत्पन्नाच्या बाबतीत Kolhapur विभागाचं चांगभलं झालंय. दख्खनचा राजा श्री क्षेत्र जोतिबाची चैत्र यात्रा बारा एप्रिल रोजी पार पडली. या यात्रेसाठी दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी Kolhapur एसटी विभागानं एकशे पन्नास जादा गाड्या सोडल्या होत्या. पंचगंगा घाट ते jotiba मार्गावर यात्रा काळात एसटीच्या एकूण आठशे तीस फेऱ्या झाल्या. त्यातून Kolhapur आगाराला सुमारे पंचवीस लाख रुपयाचं उत्पन्न मिळाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. गेल्या वर्षी उत्पन्नाचा हाच आकडा साडेबावीस लाख रुपये होता. यंदा यात्रेकरूंनी एसटीला प्रतिसाद दिला आणि त्यामुळं उत्पन्न पंचवीस लाख रुपयापर्यंत वाढलं. एकूणच जोतिबाची चैत्र यात्रा Kolhapur एसटी आगाराला उत्पन्नाच्या बाबतीत चांगभलं करणारी ठरली.